आणि अतिशय अतिशय महत्वाच्या ठिकाणी आपल्याला सर्वांचं स्वागत. आणि आपण जिथे आलेलो आहोत हे ठिकाणी राजगीर गृध्रकूट पर्वत. आणि पहिल्यांदा आपण इथं दर्शन घेतलं, याला म्हणतात शांतीस्तूप. आणि शांतीस्तूप हा जपानचे फ्युजी गुरुजी यांनी निर्माण केलेला आहे. आणि जगामध्ये कुठेही जा, शांतीस्तूप तुम्हाला सारखाच पाहायला मिळेल. जर तुम्ही वर्धेला कधी गेला असाल तर वर्धेला तसाच मिळेल पाहायला. वैशालीला तुम्ही जाल, वैशालीला सुद्धा असाच मिळेल. शांतीस्तूप सारखाच असतो. फ्युजी गुरुजींनी निर्माण केलेला आहे आणि जगामध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि त्याचा उद्देश हा निर्माण करण्यामागे की जगात शांती नांदो, जगात सुसंवाद नांदो, या उद्देशाने जपानचे फ्युजी गुरुजी यांनी हे शांतीस्तूप निर्माण केलेले आहे. आणि हे निर्माण करण्याचं कारण आहे, कारण हे अतिशय पवित्र स्थळ आहे. आणि ते स्थळ आता आपण पाहूया माहितीच्या आधारे. तर काल मी तुम्हाला जिथे आपण गेलो होतो उरुवेला पर्वतावर, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा भगवंतांनी गृहत्याग केल्यानंतर आलार कालाम, बुद्ध काम पुत्र या दोन गुरूंना भेटले, तिथे त्यांना समाधान झालं नाही आणि म्हणून ते पुढे निघाले. पाच पर्यटक जिथे बसलेले होते उरुवेला पर्वतावर ध्यानस्थ कठीण तपश्चर्या करत त्या ठिकाणी ते निघाले होते. परंतु निघताना वाटेमध्ये त्यांना राजगीर पडलं होतं. आणि राजगीर या मगध देशाची राजधानी होती ही राजगीर. आणि या मगध देशाचा राजा होता तेव्हाचा राजा बिंबिसार. आणि राजा बिंबिसार आणि सिद्धार्थ गौतमाचे पिता राजा शुद्धोधन हे दोन्हीही चांगले मित्र होते, समकालीन होते. आणि जेव्हा राजा बिंबिसारला माहिती झालं होतं की सिद्धार्थ गौतम हा इथून जातो आहे, तेव्हा राजा बिंबिसारने इथेच त्यांना गाठलं होतं या राजगीरमध्ये. आणि त्याला म्हणतात की तुला आता कुठे जायची गरज नाही, माझं अर्ध राज्य तू घे आणि इथेच राहा. आणि सिद्धार्थ गौतमाने स्मित हास्य केलंय आणि म्हणतो, महाराज मी यासाठी गृहत्याग केलेला नाही आहे, मला दुःख मुक्तीचा मार्ग शोधून काढायचा आहे, मला सुखाचा मार्ग शोधून काढायचा आहे, त्यासाठी मी गृहत्याग केलेला आहे. आणि मग तेव्हा कमिटमेंट कर करतोय राजा बिंबिसार, जर तुम्ही दुःख मुक्तीचा मार्ग शोधून काढत असाल, जर तुम्ही सुखाचा मार्ग शोधून काढत असाल, जर तुम्ही सत्याच्या शोधासाठी तुम्ही निघाला असाल, तर तुम्हाला तो मार्ग प्राप्त झाला तर मला सुद्धा सांगाल, मला सुद्धा तुमचा शिष्य बनवाल, आणि ही माझी विनंती आहे. आणि सिद्धार्थ गौतम तेव्हा त्यांना वचन देतात की मी नक्की तुम्हाला सांगायला येईल. आणि त्यानुसार ते कमिटमेंट पण होतं. आणि त्यानुसार सिद्धार्थ गौतम जेव्हा बुद्ध झालेत आणि बुद्ध झाल्यानंतर इथे आले आहेत. परंतु इथे येण्यामागे मोठी आणखी हिस्ट्री आहे. कशा आलेत राजगीरला?
तर जेव्हा बुद्धत्व प्राप्त झाली बुद्ध गेला, त्यानंतर ते सारनाथला गेले, कारण ते पाच पर्यटक जे होते त्यांनी ते उरुवेला परत सोडलं होतं आणि बुद्धाला वाटलं होतं की नाही, यांनी सहा वर्षापासून कठीण तपश्चर्या केली, ते माझे मित्र, मी त्यांना धम्म सांगितला पाहिजे, त्यांना माझा मार्ग सांगितला पाहिजे, कारण त्यांना गरज आहे. परंतु त्यांना माहीत पडलं की ते आता कुठे आहेत, ते सारनाथला पोहोचलेले आहेत. आणि मग तिथून दोनशे पासष्ट किलोमीटर बुद्ध कुठे गेले? सारनाथला गेले. आणि सारनाथला त्यांनी प्रथम धम्मचक्र प्रवर्तन केले आणि धम्मरत्न तिथे निर्माण झालं. आणि त्यानंतर यश आणि यशचे चौपन्न मित्र म्हणजे पंचावन्न आणि पहिले पाच, एकूण साठ लोक जेव्हा झाले तेव्हा संघाचा जन्म सुद्धा तिथेच झाला. म्हणजे धम्मरत्न आणि संघरत्न हे कुठे निर्माण झालं? सारनाथमध्ये. आणि जेव्हा संघाचा जन्म झाला, साठ लोक जेव्हा झाले त्यांचे शिष्य, त्या बुद्धांनी संदेश दिला की माझ्या शिष्यांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय लोकानुधमाय, जा आणि चारो दिशा तुम्ही बहुजनच्या हितासाठी बहुजनच्या कल्याणासाठी हा मार्ग तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, लोकांपर्यंत घेऊन जा. आणि वेगवेगळ्या दिशेने चारो दिशेने त्यांचे साठे भिक्षू निघाले. त्यापैकी एक भिक्षू निघाला होता सारनाथवरून या ठिकाणी, तो राजगीरला पोहोचला होता. त्याचं नाव काय होतं कोणाला माहित आहे? नाव काय होतं? नाव होतं अश्वजित. अश्वजित या ठिकाणी पोहोचले होते. आणि अश्वजित जे आहे पोहोचल्यानंतर त्याच्या अगोदरची एक घटना सांगतो आधी, की हे जे पाच परिवारचे होते ज्यातला एक अश्वजित पण होता, जे उर्मिला पर्वतावर ते कठीण तपश्चर्या करत होते करत होते आणि म्हणून सिद्धार्थ गौतम त्यांच्यासोबत गेले. हे पाचही शिष्य जे आहे हे संजय नावाच्या गुरुचे शिष्य होते. आणि त्या काळात संजय गुरु अतिशय प्रसिद्ध होते आणि त्यांचे आणखी दोन शिष्य पण होते, ते होते सारीपुत्त आणि महामोगलान. कोणाचे शिष्य?
संजय.
संजयचे. परंतु सारीपुत्त आणि महामोगलान हे आधीपासून विद्वान होते, हे साधे होते का? नाही. संजय नावाच्या गुरुसोबत काही दिवस राहिले, तिथे त्यांचं समाधान झालं नाही आणि शेवटी त्यांना वंदन करतात, अभिवादन करतात आणि दोघे ठरवतात आपण गुरु शोधायला निघू. आणि निघाले, ते पूर्ण भ्रमण करतात वर्षभर, कोणी गुरु सापडला नाही. परत वापस आले राजगीरमध्ये दोघे. आणि ते आता म्हणतात आता काय करू, दोघे जण दोन दिशेला जाऊ, ज्याला कोणी गुरु भेटेल त्याने दुसऱ्याला सांगायचं. ही स्टोरी आहे. आणि म्हणून सारीपुत्त या परिसरात होते आणि महामोगलान नालंदाकडे निघाले, असे दोन दोन दिशेने. आणि अश्वजितचे आगमन झालं. अश्वजित ला पहिल्यांदा सारीपुत्र बघितले. अश्वजित अतिशय जागृत, अतिशय तेजस्वी, अतिशय शांत आणि हळूहळू चाललेले होते. आणि सारीपुत्र या अश्वजितला पण प्रभावित झाले. सारीपुत्राला वाटलं की हा व्यक्ती सर्वसाधारण व्यक्ती नाही आहे, हा महान कुठेतरी व्यक्ती आहे आणि हाच आपला गुरु असू शकतो, हा आपला गुरु बनू शकतो. त्यांच्या ते मागे मागे सारीपुत्र निघाले. अश्वजित पुढे पुढे, अश्वजितने भिक्षाटन केली, सारीपुत्र त्यांच्या मागे मागे गेले. आणि त्याच्यानंतर मग अश्वजितच्या मागे मागे गेल्यानंतर अश्वजितने भिक्षाटन केल्यानंतर सारीपुत्र त्यांना विनंती करतात की मला काही तुम्ही सांगू शकता का, मला काही तुम्ही देशना देऊ शकता का? तेव्हा सारीपुत्राला अश्वजित म्हणतात, मी तुम्हाला दिशा देऊ शकतो, धम्मदेशना देऊ शकतो, परंतु मी तेवढा ज्ञानी नाही आहो, मला तेवढा अभ्यास नाही आहे. पहा किती नम्र अश्वजित. अश्वजित हे कोण होते? अश्वजित हे अरंत होते तेव्हा. काय होते? पण किती नम्र होते. मी तेवढा ज्ञानी नाही आहो, मी तुम्हाला दीक्षा देण्याच्या, मी तुम्हाला शिष्यत्व बनवण्याच्या माझे गुरु बुद्ध आहेत, तुम्ही त्यांच्याकडून दीक्षा घ्या. आणि सारीपुत्र अधिक प्रभावित झाले. जर शिष्य एवढा महान आहे तर गुरु किती महान असेल. आणि लागलीच सारीपुत्र महामोगलान सांगतो की लवकर ये, आपल्याला गुरु लाभलेला आहे. आणि अश्वजित पाठवतात निरोप बुद्धाला आणि बुद्ध एका पौर्णिमेला ते इकडे आगमन करतात. आणि ज्या दिवशी ते आगमन केल्यानंतर राजा बिंबिसारनी या ठिकाणीच या राजगीरमध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि सारीपुत्र आणि महामोगलान हे बुद्धाचे महान शिष्य जे आहेत हे याच ठिकाणी त्यांची दीक्षा झाली आहे. या अर्थाने पवित्र स्थळ आहे. बुद्धाचे तीन अग्रश्रावक आहेत. कुठले कुठले? पहिलं नाव बुद्धाचे तीन अग्रश्रावक. पहिलं नाव हा सारीपुत्र, दुसरं नाव, तिसरं नाव, तिसरं नाव महाकाश्यप. हे तीन अग्रश्रावक बुद्धाचे महान. दोन सारीपुत्र आणि महामोगलान हे दोन दोन शिष्य आहे बुद्धाचे, दोन जणू काही दोन हात होते, त्यांना धर्मसेनापती म्हटलं जातं. परंतु बुद्धाच्या महापरिनिर्वाणापूर्वीच या दोघांचे निधन झालं. आणि बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर बुद्धाच्या संघाची धुरा जी सांभाळली आहे ती कोणी सांभाळली आहे? महाकाश्यप. या संघाला सूत्रबद्ध करणे, संघाला एकत्र आणणे, संघाला जोडणे आणि बुद्धाच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे ही जबाबदारी भगवंतानंतर कोणी घेतली आहे? महाकाश्यपने. हे मी तिघांचं या बाबतीत यासाठी सांगतो, हे तिन्ही अग्रश्रावक बुद्धाचे याच ठिकाणी त्यांची दीक्षा झालेली आहे. याच परिसरातले आहे. तिघे ब्राह्मण होते आणि तिघे तुमच्या माझ्यासारखे सर्वसाधारण आधी नव्हते. सर्वसाधारण या अर्थ म्हणतो ते पैशाने सुद्धा खूप श्रीमंत होते. त्या काळातले सारीपुत्राकडे पासष्ट करोड, त्या काळातले मोगलांकडे बासष्ट करोड आणि त्या काळातले महाकाश्यपकडे अठ्ठावन्न करोड. साधे होते काय? आणि सर्व संपत्ती सगळी सोडून बुद्धाचे शिष्य बनले आहेत आणि तिघे ब्राह्मण होते. हे वैशिष्ट्य आणि यांनी प्रचार केलेला आहे. तर त्या अर्थाने ही भूमी महत्वाची आहे. आणखी एक गोष्ट घडलेली आहे इथे की बुद्धाचं महाप्रयाण झाल्यानंतर महाकाश्यपच्या कारकिर्दीमध्ये नेतृत्वाखाली तीन महिन्यानंतर पहिली धर्मसंगीती तीन महिन्यानंतर याच ठिकाणी झाली आहे. थोडस तुम्ही इथंच थांबा, मी दाखवणार तुम्हाला. इकडे एक स्तूप आहे या साईडला, नंतर पाहून घ्या, तुम्हाला दाखवतो तिथून. तर त्या ठिकाणी पहिली धर्मसंगीती झाली आहे, जिथे खऱ्या अर्थाने जो आज धम्म आपल्याला पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो, हा धम्म हा काय झाला, इथं संग्रहित झाला. याचं संकलन या ठिकाणी केलं होतं, कारण चारशे नव्याण्णव अनंत तिथे होते. किती? एक अनंत व्हायला बाकी होता. ज्याची गरज सगळ्यांना होती त्याच्याशिवाय सुत्तपिटक निर्माण होणार नव्हतं. आणि महाकाश्यपला म्हणतात, महाकाश्यप म्हणतात, आनंदा, आनंद तुमची गरज आहे या संगीतीला. शेवटच्या रात्री म्हणतात महाकाश्यप, आनंद तुमची गरज आहे या संगीतीला, तुमच्याशिवाय सुत्तपिटक होऊच शकत नाही निर्माण. आणि त्यामुळे तुम्ही आज रात्रीतून काही करा आणि अरहतपद प्राप्त करा. अर्थात आनंद अरहंताच्या अगदी जवळपास असेल, पण ते थांबले होते. तिथे त्यांनी धक्का मारला जोड्या जोऱ्याने त्या दिवशी स्वतःलाच, आणि ते अरहंत झाले. आणि दुसऱ्या दिवशी धर्मसंगीतीमध्ये ते दाखल झाले. आणि तेव्हा आपण पाहू शकतो की आनंदमुळे आनंदमुळे काय निर्माण झालाय? सुत्तपिटक निर्माण झालाय. आणि विनयपिटक कोणामुळे निर्माण झालाय? विनयपिटक उपालीमुळे. विनयपिटक उपालीमुळे. उपाली कोण होता? नावी, म्हणजे मागासवर्गीय व्यक्ती. त्या काळातला वर्णव्यवस्था होती तेव्हा. नावी म्हणतात म्हणजे याचा अर्थ वर्णव्यवस्था होती. तो नावी होता. केवळ तो नावी नव्हता, तर बुद्ध म्हणजे सारीपुत्र जे सिद्धार्थ गौतम आणि त्याचे भाऊबंध होते आनंद वगैरे, या सर्वांचा तो सेवक होता. त्याच्या घरचा तो नावी होता. परंतु जेव्हा बुद्धत्व प्राप्त तर बुद्ध निघाले, आनंद बुद्धाच्या मागे आनंद आणि आनंदचे भाऊ अनिरुद्ध वगैरे निघाले, तेव्हा उपालीला ते सांगतात, हे आमचे हिरे माणिक मोती गळ्यातले सगळे हे तुम्ही घेऊन घ्या. उपालीला म्हणतात, हे तू सगळे घे आणि आम्ही आता चाललोय बुद्धाच्या शिष्य बनण्यासाठी. आणि उपालीला वाटतं हे राजकुमार सगळे हे आपले सगळं दागदागिने, सगळं सोनं नाणं आम्हाला देऊन राहिले, मला देत आहे आणि हे चालले. याचा अर्थ याच्याविषयी मूल्यवान काहीतरी तिकडे असेल. आणि तो काय करतो, जेवढं काही गाठोडे यांनी दिलं एका झाडाला बांधून टाकतो, कोणी घेऊन टाका, मी चाललो. आणि उपाली पण त्यांच्या मागे मागे गेला आणि बुद्धाचा शिष्य बनला आणि इतिहास रचला. बुद्धाच्या धम्मामध्ये एका मागासवर्गीयांनी एका मागासवर्गीयांनी बुद्धाचं विनयपिटक निर्माण केलं आहे, बुद्धाचं संविधान त्यांनी निर्माण केलं आहे. आणि नंतर ह्या भारत देशाचं सुद्धा संविधान एका मागासवर्गीय व्यक्तीनेच निर्माण केलं आहे, नाही का? बुद्धाच्या काळात विनयपिटक उपाली निर्माण केलंय आणि या देशात भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर या देशात संविधान परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केलं आहे. तर बघा, तर या अर्थाने आपली इतिहास पाहू शकतो. आणखी इथे इथे दोन घटना महत्वाच्या घडल्या आहेत. जेव्हा भगवंत इथे वर्षावास करत होते, एकदा देवदत्त म्हणतो, देवदत्त हा महत्वाकांक्षी होता. देवदत्त कोण होता? देवदत्त कोण होता? देवदत्त कोण होता? लवकर. आते भाऊ. देवदत्त कोण होता? आते भाऊ. यशोधरा कोण होती? बहीण. कोणती बहीण? आते बहीण. Very good. आणि आनंद, आनंद चुलत भाऊ. Very good. तर बघा, देवदत्त हा अतिशय महत्वाकांक्षी होता आणि देवदत्त भगवंत जेव्हा वर्षावास करत होते तेव्हा एक दिवस विचारतो भगवंताला की भगवंत, तुमच्या नंतर या संघाला, या संघाची धुरा कोण सांभाळणार आहे? या संघाचा शास्ता कोण असणार आहे? या संघाची जबाबदारी तुम्ही कोणाकडे देणार आहे? आणि बुद्धाला कळलं याला काय म्हणायचं आहे. आणि भगवंत म्हणतात, हे देवदत्ता, माझ्यानंतर या संघाची जबाबदारी कोणाकडे असेल किंवा माझ्यानंतर या संघाचा शास्ता कोण असेल या बाबतीत मी कधी सारीपुत्त आणि महामोगलांचा पण विचार केला नाही. असं का म्हणावं बुद्धांनी? कारण सर्वात जवळचे बुद्धाच्या कोण होते? सारीपुत्त आणि महामोगलान. हे देवदत्ता, या बाबतीत कधी मी सारीपुत्त आणि महामोगलांचा पण विचार केला नाही, तुझ्याबद्दल तर मी विचारच करू शकत नाही. कारण माझ्यानंतर माझ्या संघाचा शास्ता जर कोणी असेल तर धम्मच हा माझ्या संघाचा शास्ता असेल. आणि हे ऐकल्यानंतर द्वेषाने पेटला देवदत्त, हे ऐकल्यानंतर क्रोधाने पेटला देवदत्त. आणि देवदत्त क्रोधाने पेटल्यामुळे, आणि क्रोध काय होऊ शकतं त्याचं आपल्याला माहित आहे. देवदत्ताने ठरलं बुद्धाला संपवायचं. देवदत्ताने ठरवलं भगवंताला संपवायचं. आणि म्हणून त्याला माहित होतं की भगवंत दररोज रात्री मध्यप्रहारी या ठिकाणी जिथे ते कुटीमध्ये राहत होते, विहार करत होते, त्या विहारच्या बाहेर निघत होते मध्यप्रहारी आणि चंक्रमण करत होते. त्यांना माहित होतं मध्यप्रहारी चंक्रमण करायला येतात, तेव्हा मी त्यांच्यावर भलता मोठा दगड सोडून त्यांना खतम केलं पाहिजे. ते प्लॅनिंग केलं आणि ते कुठं प्लॅनिंग केलं ते पण मी दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि ठरल्याबरोबर दररोजच्या बुद्ध बाहेर निघाले चंक्रमण करण्यासाठी आणि देवदत्त वरती बसून पहाडीवर, आणि त्यांनी दगड वगैरे आणून ठेवलेला होता आधीच, आणि पूर्ण प्लॅनिंग की आता बुद्धाला संपवायचं. जिथं बुद्ध, त्याला माहित होतं का या ठिकाणी आला का मला दगड सोडायचा आहे, आणि जसे बुद्ध त्या ठिकाणी पोहोचले चंक्रमण करताना त्यांनी दगड वरतून सोडला. आणि असं म्हणतात की भगवंताचं पुण्यकर्म, भगवंताचे योगायोग किंवा असं म्हणू शकतो ते सम्यक सम बुद्ध होते. ते साधे व्यक्ती होते का? नाही. भगवंताला त्या दगडाने कुठली इजा केली नाही, फक्त अंगठ्याला थोडस खरचटलं, थोडस ब्लड निघालं, या व्यतिरिक्त काही इजा बुद्धाला झाली नाही. आणि त्यामुळे देवदत्त अजून चिडला, त्याला वाटलं संपायचं. आणि म्हणून देवदत्तांनी काय करावं, देवदत्तांनी अजातशत्रूला भडकवलं की याला खतम करायचं आहे, बुद्धाला खतम करायचं आहे, तू हत्ती दे, त्याला नशा पाज, पागल कर आणि बुद्धाच्या अंगावर सोड. ही घटना सुद्धा तुम्ही ऐकली आहे का? ती घटना पण इथलीच आहे. कुठला हत्ती होता तो? नालागिरी हत्तीची. असं म्हणतात बुद्ध जिथे होते दुरून तो सुसाट्याने धावत आला बुद्धाकडे, सैरावैरा पडत आला. लोक भयभीत झाले, भिक्षू सैरावैरा पडू लागले, लोक पडू लागले, कारण तो बुद्धाकडे येऊ लागला होता. बुद्ध मात्र शांत होते, बुद्ध एका जागी स्थिर होते, बुद्धामध्ये कुठलाही भय नव्हता. भगवंत किती निर्भय होते बंधूंनो आणि भगिनींनो, याचं उदाहरण घ्या. निर्भय होते, शांत होते, स्थिर होते आणि दुरून तो धावत धावत येतो आहे बुद्धाच्या अंगावर, लोक भीत आहे. आणि बुद्धाजवळ एक आणखी व्यक्ती होता फक्त शांत, आणि तो होता त्यांचा सेवक. कोण होता? आनंद. परंतु आनंद हा केवळ सेवक नव्हता, तो कसा बॉडी गार्ड सुद्धा होता. याचं महान उदाहरण या ठिकाणी दिसतं. जसा तो हत्ती नालागिरी हत्ती बुद्धाला आक्रमण करणार, अटॅक करणार, तशा क्षणात बुद्धाला आनंदनी मागे केलंय, आनंद स्वतः पुढे गेले. काही झालं असेल, काही इजा व्हायची असेल तर मला झाली पाहिजे, भगवंताला होऊ नये, कारण भगवंताची गरज साऱ्या जगाला आहे. आणि असं म्हणतात की तो नालागिरी हत्ती तो शांत झाला, त्याने काही केलं नाही, तो नतमस्तक झाला बुद्धाला.
अशा प्रकारचा चमत्कार पण याच ठिकाणी घडला आहे. त्याला दोन कॉन्ट्रवर्सी, दोन मतभेद आहे. काही लोक म्हणतात की बुद्धाच्या प्रभावाने जेवढा होता की तो शांत झाला, आणि काही लोक असं म्हणतात, काही ग्रंथामध्ये असं नमूद आलंय की भगवंत सतत निसर्गात राहिले. बुद्धत्व प्राप्तीपासून महापरिनिर्वाण होईपर्यंत पंचेचाळीस वर्ष कुठे राहिले? निसर्गाच्या सांगतात. त्यांचं घर काय होतं? निसर्ग, झाड, निसर्ग, प्राणी त्याचे मित्र, आणि त्यामुळे प्राणीच्या सहवासात ते राहत होते, मैत्री होती, आणि त्यामुळे प्राण्यांचं स्वभाव पण ते जाणत होते, प्राण्यांचा स्वभाव पण जाणत होते. आणि असं काही नमूद झालेलं आहे जे लॉजिकली पटते की असं म्हणतात की त्यावेळेस बुद्धांनी त्या हत्तीचा एक आवाज काढला आणि त्या आवाजामुळे तो हत्ती तिथे शांत झाला की हे आपलाच मित्र आहे, असं पण आलेलं आहे. काही का असेना, परंतु हत्ती शांत झाला हे मात्र खरं आहे. तर ही घटना सुद्धा इथेच घडली. आणखी एक घटना, मोठी घटना इथे घडली आहे जी घडू नये कोणाबद्दल, कोणत्याच बापासोबत ती घडलेली आहे. कोणत्याच बापाला असा पुत्र जन्माला येऊ नये, ती घटना या ठिकाणी घडली आहे. कोणती? राजा बिंबिसार म्हणजे बाप आणि अजातशत्रू हा पुत्र. बापाला जेल करणे, बापाला कैद करणे, कशासाठी? त्याला मारून टाकायचं. काय कारण होतं?
संपत्ती,
संपत्तीसाठी, प्रतिष्ठेसाठी, सन्मानासाठी, राजा बनण्यासाठी. देवदत्तांनी त्याला भडकवलं की तुझा बाप बुद्धाच्या मागे लागून, मला घडी पाहू द्या, आता घडी पाहिली मी, पाच मिनिटात थांबवतो, काही काळजी करू नका. मी तुम्हाला खोटं बोललो होतो, बारा वाजता बंद होते, खोटं नाही बोलत मी, पण मला माहित आहे बारा ते साडेबारा होते, बंद बंद व्हायला टाइम अजून पंधरा मिनिट, तर पंधरा मिनिटात आपण जाऊ शकतो. तर सांगतोय, काय सांगू राहिला तुम्ही? अजातशत्रूला देवदत्त सांगतो की तुझा बाप बुद्धाच्या मागे लागून तुला भिकारी बनवणार आहे, कंगाल करून टाकणार आहे, बुद्धाच्या नादात सगळी संपत्ती बुद्धाला देणार आहे, तुला कर्जबाजारी करणार आहे, तू सावध हो आणि बापाला काहीतरी तू कर. आणि म्हणून त्याच्या प्रभावात येऊन अजातशत्रू काय करावं? आपल्याच बापाला कैद करावं, जेल करावं. आणि अट होती त्याची, याला कुठलाच अन्न पाणी खाऊ घालायचं नाही. कुणाला? राजा बिंबिसारला. कारण लवकर मेला पाहिजे, त्याला ती गादी घ्यायची होती, त्याला ती जागा घ्यायची होती. आणि असं म्हणतात, फक्त राजा बिंबिसारच्या पत्नीने विनंती केली होती की ठीक आहे, तुला वाटतं तू सजा दे, पण मी त्यांची पत्नी आहे आणि मी तुझी आई आहे, म्हणून तुला विनंती करते की माझ्या पतीला मला दररोज भेटू दे, शेवटच्या क्षणापर्यंत मला भेटू दे, एवढी माझी विनंती मान्य कर. आणि अजातशत्रूंनी आपल्या आईची विनंती मान्य केली आणि ते दररोज भेटायला जात होती. त्याला प्रश्न पडला अजातशत्रूला की इतके दिवस झाला राजा बिंबिसार खात नाही, पित नाही, काही नाही, हा मरत का नाही, हा मृत्यू का पावला नाही? आणि मग त्याला कारण माहीत पडतं. कुठलं कारण असते? तिची आई जेव्हा दररोज जाते अजातशत्रूची, राजा बिंबिसारची पत्नी दररोज भेटायला जात असते, तिच्या अंगाला ती हनी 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 लावून जाते. काय लावून जाते? हनी, मध मध लावून जाते आणि आटा लावून जाते आणि त्याच्यावरती साडी घालते आणि ते प्राशन करून तो जगत असते. परंतु जेव्हा माहीत होतं अजातशत्रूला, ते सुद्धा तिथं बंद होते आणि अशा रीतीनं अंत झालेला आहे इतिहासात राजा बिंबिसारचा. परंतु राजा बिंबिसार शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय शांत होता आणि तो म्हणतो की माझ्या मुलाला सुद्धा, माझ्या पुत्राला सुद्धा सत्सत विवेक बुद्धी प्राप्त हो. आणि इतिहासात तो सुद्धा बदललेला आहे. हा पण इतिहास घडलेला आहे. आणखी दोन घटना इथं महत्वाच्या आहे, आणखी थोडक्यात आणि जाऊया, काळजी करू नका, आपण गेल्याशिवाय काही बंद होणार नाही. दोन घटना फार महत्वाच्या आहे, जिथल्या ते प्रेरणादायी आहे आणि ज्या अनेक लोकांनी ऐकल्या नसेल त्या दोन घटना तुम्हाला सांगतोय. एक म्हणजे की जेव्हा असं लक्षात आलं महाकाश्यपला की आता त्याचं काळ जवळ आलेलं आहे, त्याला वाटलं मी सर्वात आता महत्वाचं काम केलं पाहिजे, धर्मसंगीती मी केली आहे, संघ एकत्र आणलेला आहे, आता जेवढ्या काही अस्थिया बुद्धाच्या ज्या सात भागात विभाजन करून सात राजाकडे गेल्या होत्या त्या सगळ्या अस्थिया संग्रहित केल्या पाहिजे. काय केलं पाहिजे? कलेक्ट केल्या पाहिजे, संग्रहित केल्या पाहिजे. आणि म्हणून तो राजा ज्या शत्रूला भेटतो की महाराज, मला वाटतं जेवढे राजाकडे अस्थि आहे त्या सगळ्या संग्रहित केल्या पाहिजे, त्या अस्थि आणल्या पाहिजेत. तेव्हा तो म्हणतो, राजाचा शत्रू, हे काही मला शक्य नाही आहे, मला काही ते जमणार नाही आहे. तो म्हणतो, महाकाश्यप महाराज, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त तुम्ही त्या अस्थि संग्रहित करण्यासाठी एक मोठा महागृह तयार करा या राजगीरमध्ये. काय करा? महागृह म्हणजे मोठं गृह. मोठं गृह म्हणजे काय? मोठं घर. आणि अशा पद्धतीचं ते महागृह तयार केलं होतं. आतमध्ये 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 असा सेंटर पॉइंटवर जाणं सुद्धा कोणाला शक्य नाही, अशा सेंटर पॉइंटवर त्या अस्थि ठेवायचं ठरवलं. आणि महाकाश्यप म्हणतात की सर्व राजांकडून माझी जबाबदारी असते आणण्याची. प्रत्येक राजाकडे जातो, विनंती करतो की राजेसाहेब, बुद्धाच्या अस्थि जे आहे तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या ठेवा, परंतु बाकीच्या मला परत करा, कारण बुद्धाच्या अस्थि मला हजारो वर्ष ठेवायचे आहे. जो इतिहास राहणार आहे त्या त्यांच्या स्मृती अस्थिच्या माध्यमातून त्या लोकांसाठी संग्रहित राहाव्या, हा माझा उद्देश आहे. आणि अशा सगळ्यांना विनंती करून सर्वांकडून त्यांनी अस्थि जमा केल्या, इथं आणल्यात आणि एक संदूक निर्माण केला, सोन्याचा संदूक, आणि त्याच्यामध्ये त्या अस्थि ठेवल्या. आणि त्या अस्थि ठेवल्यानंतर महाकाश्यपनी त्या काळी लिहिलं आहे. काय लिहिलं आहे त्या संदूकवर?
या संदूकवर लिहिलं होतं, भविष्यामध्ये अडीचशे वर्षानंतर एक महान राजा, राजा देवप्रिय जन्माला येणार आहे, सम्राट अशोक. तो या अस्थितून काढणार आहे आणि पूर्ण भारतभर या अस्थिवर चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण करणार आहे. हा इतिहास आधीच कोण सांगितला होता? महाकाश्यप साधे होते का? हा इतिहास पण इथेच घडला आहे. आणि त्यानंतर माझी आजी वेळ झालेली आहे, आता बाकी मी वेळमध्ये सांगतो. धन्यवाद, जय भीम. तर तुम्हाला दाखवतो धर्म.